नमस्कार.
नमस्कार.
आपलं Hanuman Dairy Farm मध्ये सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
मी संतोष शामराव मुळे, राहणार विकासवाडी.
साहेब, तुम्ही आता काल आलेला होता आपल्या इथं म्हशी खरेदी करण्यासाठी, तर किती म्हशी खरेदी केला आणि काय काय किती लिटर दूध देते?
मी तीन म्हशी केल्या, 14 लिटरच्या तीन म्हशी खरेदी केल्या.
खरेदी केला.
हा.
तर तुम्हाला ज्या दूध सांगितलं मशीन तेवढं दूध म्हणजे मिळालं का?
हा, मिळाली की.
तुम्ही जवळपास एक महिनाला आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
हा, आहे की.
खरेदी करण्यासाठी गेल्या आठवड्यात आलेला होता, आता पण आला. तर मशीनची क्वालिटी कशी वाटली?
चांगली चांगली आहे.
आणि आपले कोल्हापूर आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी काय शेतकरी म्हणून सांगू की ते खरेदी करण्यासाठी?
विश्वासानं म्हशी खरेदी करायची असेल तर हनुमान डेअरीमधून खरेदी करू शकता, ही माझी 100.